नमस्कार, मी आहे मुंगी.
नमस्कार, मी आहे चिमणी. नमस्कार, मी आहे कावळा. नमस्कार, मी आहे मधमाशी. नमस्कार, मी आहे खारुताई. नमस्कार, मी आहे कोकिला. नमस्कार, मी आहे शेतकरी.
एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले पिवळी धमक, टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे.
शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदा कदा, करणार का एकदा फुलांचा धंदा?
हो गं बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, त्यासाठी बिया ठेवतो, सर्वांसाठी कष्ट करतो.
शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळेला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, तर काही बिया कावळ्याला आणि मधमाशीला दिल्या. स्वतःही काही घेतल्या, त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळेच्या कपाळावर आठ्या आल्या. तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया. कावळ्याने बिया पाहिल्या. तो म्हणाला,
का गं बाई, असे का करते? बिया बी ठेवतेस? नको माझ्या घरट्यात बिया, सगळे बिया जातील वाया.
कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या बिया, बसली बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला. काय बाई त्रास,
काय बाई हा त्रास,
म्हणून निघून गेली खेळायला. खारुताई होती चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली. प्रत्येक बी लपून ठेवली. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर, खेळता खेळता बियन बी खाऊन टाकली. मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यास नेहमी आतुर. बिया पाहून विचारात पडली.
या रे या.
ये पुढं. हां.
करावे काय बियाचे, भले होई सर्वाचे, उपाय काही सुचेना, झोप काही लागेना.
सकाळ होताच चटकन उठली. बिया घेऊन जमिनीवर आली. आनंदाने गाऊ लागली.
या रे या मित्रांनो, खड्डा करूया गड्यांनो.
कावळा म्हणाला,
काम करून आलो ग बाई.
कशासाठी? हा.
कशासाठी कशासाठी?
मधमाशी म्हणाली, बिया रुजत घालण्यासाठी.
बिया रुजत घालण्यासाठी.
यावर कोकिळा म्हणाली,
मला नाही वेळ कामाचा, कधी बसायचा मेळ.
कोकिळा गेली उडून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला,
माझ्याकडून होणार नाही, काम करून आलो दमलो बाई.
खारुताई आली सरसर, डोळे फिरवीत गरगर. मधमाशीला म्हणाली,
ताई ताई थांबते जरा, बघ सुटलाय छानसा वारा, खेळून घेते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर.
मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला, पावसाळा आला, पाऊस पडला, बिया रुजल्या, रोपटी भरभर वाढू लागली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली.
रुजत घातल्या बियाच्या, त्याला आले फुले पान, कामाची धराल का तरच मिळेल पोटाला घास. रुजत घातल्या बियाच्या, त्याला आले फुले पान, कामाची धराल का तरच मिळेल पोटाला घास.